नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे नाशिक जिल्ह्यावरील काही प्रश्न उत्तरे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, नाशिक जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? नाशिक जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर पंधरा तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. नाशिक शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? नाशिक शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर नाशिक शहर हे गोदावरी नदीकाठी वसलेले आहे. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. थळघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? थळघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर याचं योग्य उत्तर आहे नाशिक मुंबई. पुढचा प्रश्न बघूया. नाशिक शहराचे जुने नाव काय आहे? नाशिक शहराचे जुने नाव काय आहे? तर त्रिकंटक, गुलशनाबाद, जनस्थानक हे तिन्ही असणार आहे. त्यामुळे याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न बघूया. नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे कोणते पक्षी अभयारण्य आहे? नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे कोणते पक्षी अभयारण्य आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे नांदूर मधमेश्वर अभयारण्य. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. नाशिक शहर कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? नाशिक शहर कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहे? तर द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर ते आहे त्र्यंबकेश्वर येथे. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? तर बारा वर्षांनी भरतो. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. गोदावरी नदीवरील पहिले मातीचे धरण कोणते? गोदावरी नदीवरील पहिले मातीचे धरण कोणते? तर ते आहे गंगापूर धरण. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. रंगमहाल कोठे आहे? रंगमहाल कोठे आहे? तर रंगमहाल चांदवड नाशिक येथे आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे कोणते संग्रहालय आहे? नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे कोणते संग्रहालय आहे? तर ते नाणे संग्रहालय आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, तोफखाना केंद्र कोठे आहे? तोफखाना केंद्र कोठे आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे नाशिक येथे आहे. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, तात्या टोपे यांचे जन्मगाव कोणते आहे? तात्या टोपे यांचे जन्मगाव कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे येवला. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात चलनी नोटा कोठे छापल्या जातात? महाराष्ट्रात चलनी नोटा कोठे छापल्या जातात? तर नाशिकमध्ये छापल्या जातात. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघूया. नाशिक जिल्ह्यातील जलविद्युत प्रकल्प कोणता? नाशिक जिल्ह्यातील जलविद्युत प्रकल्प कोणता? तर तो आहे वैतरणा जलविद्युत प्रकल्प. ऑप्शन क्रमांक चार तुमचं दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. नाशिक शहराचे मुघलकालीन नाव काय होते? नाशिक शहराचे मुघलकालीन नाव काय होते? तर ते होते गुलशनाबाद. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. नाशिक जिल्ह्यात कोणत्या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे? नाशिक जिल्ह्यात कोणत्या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे? तर अरुणा, वरुणा आणि गोदावरी. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. संत निवृत्तीनाथ यांची समाधी कोठे आहे? संत निवृत्तीनाथ यांची समाधी कोठे आहे? तर ती आहे त्र्यंबकेश्वर येथे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. जुळे किल्ले कोणत्या किल्ल्यांना म्हणतात? जुळे किल्ले कोणत्या किल्ल्यांना म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे अंकाई टंकाई. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. नाशिकमध्ये किती नगरपालिका आहेत? नाशिकमध्ये किती नगरपालिका आहेत? तर नाशिकमध्ये एकच नगरपालिका आहे. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे.